जैन मित्रांनो नमस्कार. मित्रांनो बघा, आपण बार्टी, सारथी, आर्टी, महाज्योती आपण त्याच्याबद्दल एक मागे व्हिडिओ पण बनवले आहेत. आपल्याकडे विद्यार्थी पण भरपूर प्रमाणात आहेत. आज युट्यूबला एक RTI नुसार जागांचं एक म्हणजे किती अर्ज आले त्याचं एक RTI नुसार एक व्हायरल होत आहे. युट्यूबला भरपूर व्हिडिओ बनलेले आहेत. आता साहजिक आहे, विद्यार्थ्यांचा विश्वास आहे की सर ती माहिती नक्की ते अर्ज किती, आणि जेव्हा ते अर्ज संख्या पाहिल्यावरती विद्यार्थ्यांच्या खूप जबरदस्त मनात भीती आलेली. आता तुम्हाला स्क्रीनवरती पण दिसत असेल, मी त्यासाठी पण लावून दिलंय की नको माझ्या विद्यार्थ्यांना, काही विद्यार्थ्यांना स्क्रीनला बघून पण ते चेक करत असतात. तर मी परत एकदा तुम्हाला त्या स्क्रीनला वाचून दाखवतो, सर्व माहिती सांगतो, घाबरू नका. लाईक आणि सबस्क्राईबसाठी एखाद्याला वाटत असेल, व्हिडिओ व्ह्यूजसाठी बिलकुल नाही. माहिती मी काय म्हणतोय ते तेवढे व्यवस्थित समजून घ्या. बघा आता तुम्ही ती स्क्रीनला पाहत असणार. बघा पहिले बार्टी लावलंय. बार्टीचे पोलीस भरतीला सर्वात जास्त अर्ज आलेले आहेत. असं पहिल्यांदा झालं असेल की एवढ्या मोठ्या प्रमाणात अर्ज आले आहेत. कारण का भरती नुकतीच तोंडावरती आहे, तर बरेचसे विद्यार्थी हे त्यांना क्लास लावायचा आहे, अभ्यास करायचा आहे, भरती द्यायची, पण पैशांमुळे ते देऊ शकत नाही. आणि त्यांना या योजनेबद्दल माहिती झाल्यावर की या योजनेचा लाभ घेऊन आपण पोलीस होऊ शकतो म्हणून चांगली जागृती झालेली आहे. तर आजपर्यंत भूतो ना भविष्य एवढे अर्ज गेलेले आहेत. बार्टीला 55,500च्या आसपास अर्ज आहेत, म्हणजे 55,000 अर्ज फक्त पोलीस भरतीसाठी अप्लाय केलेले आहेत. आता याचं नंतर फॅक्ट पण सांगेल काय कशा पद्धतीने. हे अर्ज पाहूनच बरेच जणांनी हिंमत सोडून दिली. त्यानंतर फॅक्ट पहिले पहिले जागा तुम्हाला अर्ज संख्या सांगून देतो, मग याच्यातला फॅक्ट समजून सांगतो. पूर्ण व्हिडिओ बघा, कारण की अनुभव आहे. मी एक 10 वर्षापासून या क्षेत्रात आहे, तर मला अनुभव मी तुम्हाला तो माझा सांगेल कशा पद्धतीने काय राहतो. त्याच्यानंतर MPSCच्या ग्रुप आणि BC साठी ज्या जागा आहेत त्या बघा तिथं अर्ज आलेले आहेत 3967. आर्मीसाठी अर्ज आलेले आहेत बार्टीचे 4000, ते बघा ती दिसतं बरं का, ते 800 4400. म्हणजे आता बघा आर्मीसाठी विद्यार्थी अजून जागृत नाहीत की त्या विद्यार्थ्यांना फक्त पळत असतात, त्यांना माहिती नाही की या योजनांचा लाभ होतो कशा पद्धतीने. ज्याला ज्याला व्यवस्थित मार्गदर्शन भेटलं की त्याने ते फॉर्म टाकलाय. त्याच्यानंतर RT Matang समाजासाठी पहिल्या वेळेस फर्स्ट टाइम झालेलं आहे. भरपूर प्रमाणात विद्यार्थ्यांचे मेसेज कॉल येतात की सर नक्की काय आहे. तर दादा RTचे पोलीस भरतीसाठी 500 जागा त्यांनी सांगितलेलं आहे. आता 500 जागामध्ये ऑल MPSC UPSC all सर्व जागा असतील. त्याच्या पोलीसला किती वाटायला तर माहिती नाही, पण बघा जे पण मातंग समाजचे विद्यार्थी तुम्हाला कळालं असेल आपले किती विद्यार्थी अभ्यास करतात आणि बऱ्यापैकी विद्यार्थी अभ्यासू विद्यार्थ्यांनी फॉर्म टाकलाय ते 9990 म्हणजे 10,000 अर्ज आलेले आहेत तुमच्या RTचे पोलीस भरतीसाठी आणि MPSC साठी तुमचे ते अर्ज आलेले आहेत त्याच पद्धतीने आहेत बघा. आणि आर्मीसाठी तुमचे अर्ज आलेले आहेत 859. इथला आर्मीला कमी अर्ज आले, तर जागा वॅकन्सी पण तशा कमी जाते. तसं महाज्योतीच्या बघा, महाज्योती MPSC साठी ग्रुप बी आणि साठी 45,345 अर्ज हे महाज्योती. कारण की बऱ्याच विद्यार्थ्यांना जे लायब्ररीत अभ्यास करतात, पुणे म्हणा, नाशिक म्हणा, ज्या ज्या मेन मेन संभाजीनगर, ज्या ज्या मेन मेन सिटी आहेत का, हे विद्यार्थी पहिले जागृत असतात या गोष्टीमध्ये अर्ज या बाबतीत. UPSC पण 24,694. बघा विचार करा, पहिले या गोष्टी हे नव्हतं, आता बघा किती अपडेट आहेत विद्यार्थी. त्याच्यानंतर सारथीच्या 20,197 अर्ज आलेले तो सारथीला. TRTI MPSC मार्फत 21,445, म्हणजे जे आपण म्हणायचो ना बघा TRTI आदिवासी जे बांधव असतील की बाई जागृत नाही, असं नाही तसं नाही. दादा पाहिलं असेल तुम्ही अर्ज संख्या किती प्रमाणात, मोठ्या प्रमाणात अर्ज संख्या आलेली तुम्ही पाहिलं असेल. तर हे जेवढे तुम्ही पाहिलं आता बस, आता तुम्हाला याच्यामधला सार समजून सांगतो. आता बऱ्याच विद्यार्थ्यांनी जेव्हा मला मॅसेज रिझल्ट कधी लागेल सर रिझल्ट, दादा हे रिझल्टचं आज एक 17 तारखेचा पेपर होता राहिलेला, ज्या विद्यार्थ्यांना पाण्यामुळे पावसामुळे पेपर देता आला आणि त्यांना एक संधी होती ती 17 तारखेची, आणि आज तो पेपर झाला आहे. त्यांना पण ती आन्सर की त्यांना पण दुरुस्तीसाठी एक थोडंसं तुम्हाला ऑब्जेक्शनसाठी दिलंय, तर त्यांनाही ऑब्जेक्शनसाठी वेळ दिला जाईल. म्हणून या आन्सर की निकालला थोडासा वेळ लागेल, थोडासा वेळ लागेल म्हणजे दीपावलीनंतरच निकाल लागेल आता असा अंदाज आहे. वाटत होतं की मागे ते रिझल्ट हे टाकून देतील, पण त्यांनी अजून काय रिझल्ट लावलेला नाही. या RTIची माहिती म्हणून घाबरू नका. रिझल्ट आता बऱ्याच विद्यार्थ्यांना जुगा भरतो, तर आपला व्हॉट्सअप ग्रुपचे मी लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, तू काळजी करूच नको. बऱ्याच विद्यार्थ्यांना सर आम्हाला कळेल कसं ते लिस्ट आली, आम्ही पास झालो नापास झालो कशा पद्धतीने कळेल, तर आपला ग्रुप आहे, व्हॉट्सअप ग्रुप आहे, जॉईन करून घ्या तो. त्या ग्रुपमध्ये मी लगेच टाकेल लिस्ट आल्यावरती की अरे बाबा हा बार्टीची लिस्ट आली आहे, सिलेक्शन झालेल्या विद्यार्थ्यांची लिस्ट आलेली आहे. म्हणजे तुम्हाला ती भीतीची बाळगण्याची गरज नाहीये, आम्ही माहिती दिली ना तुम्हाला वेळोवेळ, म्हणून त्या ग्रुपला तुम्ही जॉईन होऊ जा, काळजी करू नका. तुमची लिस्ट आता जो रिझल्ट येईल त्याच्यात काय ऑब्जेक्शन नसणार, डायरेक्ट सिलेक्टेड नावाची लिस्ट येईल. मग टॉप टू बॉटम पर्यंत जेवढे पण असतील तेवढे क्वालिफाय झाले त्या विद्यार्थ्यांचे नाव येतील. मग हे झालं व्यवस्थित प्रमाणे, जे कोणी असेल ते ग्रुपला जॉईन करून घ्या, सबस्क्राईब वगैरेची गरज नाही. पूर्ण माहिती तुम्हाला बार्टी सारथी महाज्योती इथून गव्हर्नमेंटच्या पोलीस भरती असेल त्या फॉरेस्ट भरती सर्व अपडेट आपल्या चॅनलवरती भेटत असतं. मग आता सर आम्ही पोलीस भरतीवाले अर्ज पाहूनच आमचे दादा कुठल्याही भरतीमध्ये पोलीस भरतीमध्ये मी ग्रुपला टाकलंय 18 लाख प्लस अर्ज असतात. मग तसं तुम्ही एका जागेला काही काही जिल्ह्यांमध्ये एका जागेला 200-200 मुलं बसतात, एका जागेला 300-300 मुलांची स्पर्धा असते. मग तुम्ही विचार करा त्या 150-150 200 मुलांमध्ये स्पर्धेमध्ये एक तर आउट ऑफ ऑल असेल ना, एक तर राहूच शकतो ना. मग आपण तो लॉजिक केला तर डायरेक्ट 150 पैकी 150 मिनिट लागलं पाहिजे होतं, मग तसं कधीच होत नाही. दादा ही स्पर्धा या अर्ज संख्या माझ्याकडे असे काही विद्यार्थी आहेत ना, अहो त्यांना नीट वाचता सुद्धा येत नाही, त्यांनी सुद्धा फॉर्म भरून दिले, कोणतरी सांगितलं फॉर्म भरून दिलेले, अक्षरशः 10, 5, 20, 30, 40, 20, 25 मार्क पडलेले.
म्हणून याच्यातला 50% तुम्ही डायरेक्ट डोक्यात ताणच करू नका. तुम्हाला अवघं फक्त इथे स्पर्धा या 55,000 मध्ये पुढे ज्या RT मध्ये ही 55,000 मध्ये फक्त तुम्हाला 15 ते 20,000 स्पर्धा आहे. बाकी तुमच्या स्पर्धेतच नाही येत, ते ऑलरेडी नाही, ते फक्त अर्ज भरून दिलेला आहे आणि त्यांनी तिथे भेटेल का नाही अशा पद्धतीने तुम्हाला फक्त 15-20 हजारामध्ये ते स्पर्धा आहे. आणि तो कटाप जागा किती आहे त्याच्यावर, जर जागा त्यांनी मागील वर्षी 3,000 दिल्या होत्या, त्याच्यावर मातंग समाज पण ऍड होता. यावेळेस मातंग समाज 500 म्हणतायत, मग 3,000 प्लस 500 म्हणजे 3500 जागा थोड्याशा वाढणार आहेत. या वर्षी पेपरची लेवल पण जरी आपण म्हणतो की सर स्पर्धा वाढली, पण पेपर बी तेवढ्याच पटीने वाढलाय, पेपरची रेंज पण त्याच पटीने वाढली. म्हणून जो विद्यार्थी 80, 90, 92 मार्क पडणारा तो 50-60 वर आलेला आहे. आणि काही काहींना जे MPSC म्हणजे सेंट्रल लेवलचे एक्झाम करत देत होते का, काही काही 4-4, 5-5 हजार त्यांना 65, 70, 72, 74 स्कोर येऊन गेलेले आहेत. म्हणजे सेंट्रलचा SSCचा अभ्यास करणाऱ्या विद्यार्थ्यांनाच आलेला आहे, पण प्रॉपर पोलीस भरतीच्या विद्यार्थ्याला एवढा स्कोर आलेला नाही. एवढं सत्य ते तुम्हालाही मान्य आहे आणि तुम्ही कुठे फिरा ते सत्य अंतिम सत्य आहे. म्हणून परत सांगतोय, लिस्ट आल्यावर मी टाकेल तुम्हाला. या अर्ज संख्येवर घाबरू नका, या अर्ज संख्या आवडत जाईल म्हणजे कट आज बिलकुल नाही. याच्यात 50 ते 60, 20% ॲबसेंटी, 50-60% असे जाईल की त्यांनी फक्त फॉर्म टाकून दिलेले आहेत. म्हणून या अर्जांवर जाऊ नका. लवकरच लिस्ट आली तर मी तो नक्कीच ग्रुपला टाकेल, की जेणेकरून मला वाटत होतं 15 तारखेपर्यंत येईल, पण तसं काही झालेलं नाही. मी लवकरच आपल्या ग्रुपला टाकेल, माहिती देईल, जे आपल्या चॅनलवरती पण माहिती देईल. म्हणून जेही विद्यार्थी असतील जॉईन करून घ्या आपला ग्रुप, तुम्हाला वेळोवेळी माहिती देईल. पुढे संस्था निवड कशी करायची, कशा पद्धतीने काय, नक्की कुठं काय, आपल्याला काय मदत, कुठले मदत आपल्याला समजून घेणार कशा पद्धतीने हे सर्व. जर कोणी विद्यार्थी जवळपास असतील, नाशिक जिल्ह्याचे जवळपासचे विद्यार्थी असतील, तर त्या विद्यार्थ्यांना आपलं ऑफिस आहे, बिंदास या ऑफिसला कॉलवर बोलण्यापेक्षा स्वतः ऑफिसला या. अशोक स्तंभ, लोटस कॅपिटल बिल्डिंग, चौथ्या मजल्यावरती आपलं RS अकॅडमीचं ऑफिस आहे. नवीन बिल्डिंग झालेली, तिथं या, नक्कीच भेट द्या. डायरेक्ट मी असतो, दिवसभर इथे असतो, तुम्ही नक्कीच येऊन मला केव्हाही भेटू शकतात. पण काहींचा कॉल रिसीव्ह होणार नाही किंवा काय, कारण की बाकीचे कामं, पण तुम्ही ऑफिसला भेट द्या. परत एकदा पत्ता सांगतो तुम्हाला, अशोक स्तंभ, लोटस कॅपिटल बिल्डिंग, चौथा मजला, तिथं आपलं RS अकॅडमीचं ऑफिस आहे. तुम्ही ऑफिसला या, संपूर्ण माहिती जे बी तुमचे काही डाऊट असतील ते नक्कीच तुम्हाला देण्याचा प्रयत्न करेल. आणि काही परत तुमच्या मनात डाऊट असतील तर नक्कीच खाली कमेंट करा, नक्कीच कमेंटचा रिप्लाय तुम्हाला देईल मित्रांनो. चला मग भेटू पुढच्या व्हिडिओ मित्रांनो. अशीच माहिती तुम्हाला ह्या ज्या योजना असतील आपल्या चॅनलवरती मिळत राहील आणि तुम्ही ही एक सेवा आहे ती सेवा मी करतच राहील. भेटू पुढच्या व्हिडिओ मित्रांनो. जय हिंद.